श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी प्रिय बाळांचे स्वागत आहे. आज स्वामी माऊलीचा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुमच्या पुढे आला आहे तर तुमचे भाग्य परिवर्तन करण्याची संधी याद्वारे स्वामी माऊली तुम्हाला देऊ करत आहेत. जर तुम्ही ती स्वीकार करण्यासाठी, तुमचे सौभाग्य वाढण्यासाठी तुम्ही जर सज्ज आहात तर स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारा आहे. तू माझी ज्याप्रमाणे आज भक्तिभावाने पूजा केली आहेस, तू मला आज माऊली रूपात बघण्याची प्रार्थना मनोमन केली आहे, म्हणून मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. बाळा, जेव्हा सौभाग्य अलंकार घालून तू माझी पूजा केली आहेस तेव्हा तुझे सौभाग्य अखंड राहील. तू केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. तुझे सौभाग्य उदंड राहील. तुझ्यासाठी ते सर्व काही सुख तुला प्राप्त होण्यासाठी माझे आशीर्वाद चमत्कार तुझ्या दिशेने वेगवान येत आहेत. बाळा, निश्चिंत राहा. तुझ्या सौभाग्यात अधिक वृद्धी होणार आहे, अधिक वाढ होणार आहे. तुमचे सुख, संपत्ती आणि आनंद आणि परिवारातील जे अनेक आनंदाचे क्षण तुम्ही अधिकाधिक प्राप्त करणार आहात. आज जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना केली आहे तर मी माऊली रूपात तुमच्या पुढे येऊन तुम्हाला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देत आहे. तुमच्या मागील काळात असलेल्या सर्व काही समस्या नष्ट होताना तुम्ही आता इथून पुढे अनुभव करणार आहात. माझे आशीर्वाद निरंतर माझ्या भक्तांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या सुख समाधानासाठी येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू अनन्य भक्तीने माझे स्मरण करत आहेस तेव्हा मीही तुझ्या दिशेने ते आशीर्वाद देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला असे नाते दिले आहे ज्या नात्यांमधून तुला भरपूर गोडवा, प्रेम, आनंद आणि आपुलकीचा अनुभव येत आहे. काळजी करू नकोस. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं आणि ते भाग्य तुझं उजागर होत आहे. तुझी माणसे तुझ्यासाठी खूप काही करायला तयार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या नात्यातील तो गोडवा, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा जपणे सुरू करा, कारण ती नाती तुम्हाला भगवंतानी दिलेली नाती आहेत. त्यांना जपणे सुरू करा. योग्य ठिकाणी योग्य तो मान सन्मान देणे सुरू करा. तुमच्या जीवनातील ते काळोख दूर व्हायला लागतील. तुम्ही कधीही संकटांचा सामना करण्याआधी देवाचे चिंतन करा. यामुळे देव तुम्हाला कधीही त्या काळोखाचा सामना करण्यासाठी बल प्रदान करून तुम्हाला अलगद एखाद्या फुलाप्रमाणे त्यातून काढून घेतील. स्वामी म्हणतात, बाळा, हे आयुष्य आहे, हे मानव जीवन आहे. यात तुम्हाला कधीतरी काही कठीण प्रसंगही येतील, काही सुखाचे आनंदाचे क्षणही देवाकडून दिल्या जातील. स्वामी म्हणतात, आयुष्यात जास्त सुख मिळाले तर वळून बघा, मी तुमच्या मागे असेन. पण दुःखामध्ये वळून बघू नका, कारण तेव्हा मी मागे नाही, तुमच्या सोबतच असेन. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहेत हे विसरू नका. मी तुमच्यासाठी असा मार्ग तयार करत आहे ज्यावर चालताना तुम्हाला काटे नाही तर फुलांचा सामना होईल. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही बाळ घाबरतात, परिस्थिती येण्या अगोदरच हातपाय गाळतात, पण तसे करू नका, कारण जीवन एक प्रतिध्वनी आहे. येथे सर्व काही परत मिळत जाते. चांगले वाईट, सत्य असत्य, म्हणून सर्वांना चांगल्या गोष्टी विचार देण्याचा प्रयत्न करा. निश्चितच सर्वात चांगलंही तुमच्याकडे वेगवान गतीने येणार, यात शंका बाळगू नका. कारण जेव्हा तुम्ही इतरांना मान द्याल, सन्मान द्याल, त्याच्या दुपटीने तुमच्याकडे तो मान सन्मान परत मिळेल. देव म्हणतात, जेव्हा तू कुणाला प्रेमाचे दोन शब्द आपुलकीने बोलशील, त्याच्या दुप्पट तुझ्याकडे ते आनंदाचे क्षण, ते आनंदाचे बोल परत येतील. बाळा, या ब्रह्मांडाच्या सृष्टीचे काही नियम आहेत. तुम्ही जे द्याल त्यात ते तुम्हाला सृष्टी परत करून देते, तेही दुपटीने. तेव्हा लक्षात घ्या, तुम्ही जेही या जगात देत आहात तेच तुमच्याकडे परत परत येणार आहे. तेव्हा नेहमीच आनंदी राहा, आनंद वाटायला शिका.
आणि देवावर विश्वास ठेवा. जी परिस्थिती आज आहे ती परिस्थिती उद्या नसेल. खूप काही काळोख तुमच्या समोर आहे, पण त्या काळोखातून स्वामी तुम्हाला नक्कीच बाहेर काढून त्या उज्ज्वल प्रकाशाकडे घेऊन जातील. आणि यावर जो कोणी स्वामीप्रिय बाळ विश्वास ठेवतो त्यांनी होय स्वामी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जर तुझा माझ्यावर विश्वास आहे तर या जगणे आणि मृत्यूच्या चक्रातूनही तुला देव तारून नेईल. बाळा, विश्वास ठेव, तुझे सौभाग्य अधिक वाढवल्या जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला ते नाते खूप प्रेमळ असे दिले आहे. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, अंमलबजावणी करा. कारण त्रास होईल तो तुम्हालाच, सुखही मिळेल ते तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करणारे प्रचंड सामर्थ्य आहे, तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. बाळा, जे कोणी आज तुम्हाला विरोध करताना दिसत आहेत त्यांचा विरोधही काही काळाने मावळून जाईल, पण तुम्ही शांत राहा. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही या क्षणापर्यंत ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली सौभाग्यशाली बाळ आहात. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू येत असतील तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने, श्रद्धेने आणि अनन्य भक्तीने स्मरण करा. आर्ततेने साद घाला, नामस्मरण करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्याकडे येण्याचे कारण खूप खास आहे, खूप विशेष आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं देणार आहे, तुझे सौभाग्य वाढवणारा आहे. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. तुमच्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य करून देतो. स्वामी माऊलीला आज एक प्रार्थना करा.
तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कुणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणी असेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सदा सर्व काळ डोळा दिसो तुझीच दिव्य मूर्ती, सदैव ऐकू येवो तुझीच कीर्ती. नाही अधिक मागणे, नाही तुझी आस, तुझिया पायी दे जन्मोजन्मी वास. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आपलं काम आपण नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो आणि पाणी अगदी स्वच्छ आणि निर्मळ होते. त्याचप्रमाणे तुझ्या मनातील ती नकारात्मक विचार माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण मी तुझ्यासाठी आशीर्वाद, चमत्कार पाठवत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर इथपर्यंत हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली आणि भाग्योदय होणारे बाळ आहात. चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. निश्चिंत रहा, मी पाठीशी आहे असे स्वामी समर्थ आपल्याला निरंतर सांगत आहेत. देवाची आज्ञा आहे की मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे, चिंता करू नकोस. तुझे सर्व काही क्लेश दूर होऊन तुला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या वाटा निरंतर सापडत जातील. तुझे सौभाग्य वाढत जाईल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतर आत्म्यात आहे, मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांच्या भाग्यातील ते नकारात्मक जळून जाओ. सुख, संपत्ती, वैभव, सौभाग्य अखंड राहो आणि त्यांचे आयुष्य खूप काही काळापर्यंत त्यांना सुख, आनंद देवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.